साहेब, काळा मसाला असा इसूर चुलीवरचं वाघमारे फॅमिलीचा ऑल इंडियामध्ये गाजत आहे. महाराष्ट्रात तर धुमाकूळ घातलाच आहे. प्रियंका आता काय बोलते काय की त्या अगोदर साड्या दाखवतो. आबा बाबा बाबा, कशी लाईन आहे बघितली का? कशी लाईन आहे? आणि इकडं असा मसाला पण आहे अजून पॅकिंग. रात झाली तरी चालू आहे बरं का पॅकिंग मित्रांनो. हा, दिवाळीसाठी रात्रंदिवस कष्ट करायला लागतंय. कुठला कलर आवडतोय बघा. हा विशेष खोल आहे. कशा पैठणी, नवारे, नेन तेन, हा जगामगा नुसतं मला बघा असा खेळ आहे. हा साड्या एकदम ब्रँड क्वालिटीच्या आहेत. हा, अशा या साड्या. संध्याकाळी वाजलेले 1:30 वाजले तरी कामं चालू आहेत आमची, माहिती का? ॲड्रेस वगैरे लिहून काही वापर आहे बघू हे आपण तुम्हाला तर माहिती आहे तरी पण सांगतो. काय वापर आहे या? किती मसाला घेतल्यावर?
1 किलो, 1 किलो मसाला घ्या आणि एक साडी त्याच्यावरती.
काय फ्री?
कट केलं काय?
चालू आहे, चालू आहे. इकडं माझा ॲड्रेस लिहून टाकले तर बघितलं. इकडं रातभर ॲड्रेस लिहितोय, नुसतं धमाकाच चालू आहे. बघितलं किती तर लय ॲड्रेस आहेत बाबा, काय सांगू तुम्हाला. बघितलं का? ही समजा ॲड्रेसच लिहिलेलं आहे. जवळजवळ 70-72 किलो आहे हे, 72 किलो. आणि इकडं मसाला आणि इकडं ह्या साड्या. तर 1 किलो मसाला घ्यायचा आणि
मस्तपैकी एक साडी सुंदर अशी ऑर्डर म्हणजे फ्री.
फ्री. फ्री.
परत घ्यावं सगळं. थांब, थांब.